नमस्कार, मी दिवेश सावरकर, आपल्या मी konkanpremi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा यूट्यूबच्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काल आपल्याकडे पालखी होती, शिमगा उत्सव पालखी म्हणजे येऊन गेलेले आणि आज आम्ही पणसूला मामाच्या गावी चाललो आहे, पणसू भंडारवाडी. आता आम्हाला टेमकर काका न्यायला आले. त्या या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हा डमडम आला. या डमडमने आता पणसूला आम्ही मामाच्या गावी चाललो आहे. तर मामाच्या गावची पालखी शिमगा उत्सव ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ठीक आहे, चला तर मग. या ठिकाणी पणसू मामाच्या गावी पणसू भंडारवाडी शिवनेरी नगर या ठिकाणी मामाचं घर आहे आपल्या. त्या ठिकाणी आता आम्ही पालखीसाठी पोचलेलो. तुम्ही मागच्या बाजूला पाहू शकता, हा यावर्षी म्हणजे आता गेल्या मे महिन्यामध्ये नवीन घर बांधलेलं आहे मामाचा. हा पालखी आता खाली वाडीमध्ये आहे, थोड्या वेळातच येईल, मग तुम्हाला पालखीचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेन.
तसा पुढेच जाशील, तू पुढे वचीन. मी पुढे होणार.
या ठिकाणी आता थोड्या वेळातच आपल्या मामाची इथं पालखी येणार आहे. समोरच्या घरामध्ये पालखी आहे. आता थोड्या वेळातच मामाची इथं पालखी येणार आहे. पालखी मामाची इकडे प्रत्येकाच्या घरोघरी बसली जाते, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे.
कारण चावी फोन कर ना त्याला.
काळोख झालेला आहे आणि आता मी परतीच्या प्रवासाला घरी निघालेलो आहे. मामाच्या इथून पालखी निघाली, आता बाजूच्या घरी चालले आणि मला देखील मुंबईला आज जायचं, त्यामुळे तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून आता मी घरीच चाललो आहे, मग तिथून मुंबईला चाललो आहे, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्यापर्यंत मी पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.